श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 12 ऑगस्ट मंगळवारी येणाऱ्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही चुका अजिबात करू नका. होय, कारण अंगारकी चतुर्थी हा गणपती बाप्पांना समर्पित दिवस असतो आणि हा अतिशय महत्त्वाच्या व्रताचा दिवस आहे. हा दिवस जो आहे तो चंद्राच्या चतुर्थी तिथीला येतो. या व्रतामध्ये काही गोष्टी करणं शुभ मानल्या जातात आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या टाळायला सांगितल्या जातात. पण अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या व्रता दिवशी कोणत्या गोष्टी टाळाव्यात, या दिवशी काय करावं, काय करू नये याबद्दल आज या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंगारकी चतुर्थीला नक्की काय करावं. तर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून त्यांची विधिवत पूजा करायची. तसेच पूजेत गणपती बाप्पांना दुर्वा, मोदक, लाल फुलं अर्पण करायचे. गणपती अथर्वशीर्ष, संकष्टी चतुर्थी व्रत कथा आणि गणेश मंत्राचा जप करायचा आणि यामध्ये आपण ओम गण गणपतेय नमः या मंत्राचा जप करू शकतो. उपवास करणाऱ्यांनी गणपतीला नैवेद्य दाखवून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर उपवास सोडावा. त्यासाठी फळं, दूध किंवा मग सात्विक पदार्थांचं सेवन करावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दानधर्म करण्याला अतिशय महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्यासाठी अन्न, वस्त्र किंवा तीळ हे धान्य दान करावं. मनशांतीसाठी किंवा मग जी गरजू आहेत त्यांना मदत करावी. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण राहतं आणि गणपती भक्तिगीतं ऐकावीत, गणपती बाप्पांच्या कथा ऐकाव्यात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंगारक चतुर्थीला चंद्रदर्शनाला विशेष महत्त्व आहे. चंद्रोदयानंतर चंद्राला जल अर्पण करायचं आणि त्यांची गणपती बाप्पांची पूजा करायची आणि प्रार्थना करायची. चंद्राला दूध, पाणी किंवा तांदळाचा खिरीचा अर्घ्य द्यावं. आता बघा, अंगारकी संकष्टी चतुर्थीला काय करू नये. आज सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे असात्विक आहार आणि मद्यपान करू नये. उपवासादरम्यान तामसिक पदार्थचे सेवन टाळावं. यामुळे जो आपण व्रत केला आहे त्याचा उद्देश भंग होऊ शकतो. त्यानंतर बघा, उपवास सोडताना जड, तेलकट किंवा मसालेदार पदार्थ खाऊ नये, कारण यामुळे पचनसंस्थेवर ताण येऊ शकतो. त्याचबरोबर या दिवशी कोणाशी वादविवाद, भांडणं, नकारात्मक बोलणं टाळावं, कारण श्री गणेश हे शांती आणि समृद्धीची देवता आहे. त्यामुळे मन शांत ठेवणं आवश्यक आहे. लोभ, क्रोध, मोह यांसारखे भाव मनामध्ये येऊ नये. याही व्यतिरिक्त घराची साफसफाई तसेच कपडे धुणे, इतर महत्त्वाची कामे जी आहे स्वच्छतेची ती टाळावीत, म्हणजे विशेषतः या उपवासाच्या काळात टाळावीत. डोक्याला तेल लावणे, शरीराला तेल लावणे, नखे कापणे इत्यादी जी गोष्टी आहेत त्या टाळल्या पाहिजेत, कारण हे असे गोष्टी केल्यामुळे व्रताचे जे नियम आहेत ते भंग पावतात आणि त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत नाही. अंगारकी संकष्टी चतुर्थीचं महत्त्व म्हणजे संकष्टी चतुर्थी ही जी आहे ती संकटांचा नाश करणारी मानली जाते. मंगलमूर्ती गणपती बाप्पा आणि मंगळ ग्रहाच्या या दिवशी केलेली पूजा ही संकटमोचन आणि विशेषतः महत्त्वाची ठरते. तर बघा, या व्रतामुळे आपल्या अडचणी दूर होतात, तसेच जीवनामधील जे आपले काही संकट आहेत ते दूर होऊन आपल्याला यशप्राप्ती होते. म्हणूनच उपवास करताना शरीराला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. जर पूर्ण उपवास शक्य नसेल तर फळं, दूध व सात्विक पदार्थ सेवन करावा. आता बघा, गरोदर स्त्रिया, आजारी व्यक्ती, लहान मुलं यांनी उपवास केला नाही तरी चालेल. जर करायचाच असेल तर मग डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. पूजा जी आहे ती शास्त्रोक्त पद्धतीने करावी आणि तुमचे जे कोणी गुरुजी असतील तर त्यांचा सल्ला अवश्य घ्यावा. तर बघा, सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी सूर्याला जल अर्पण केलं जातं आणि अंगारकी चतुर्थी जी आहे ते मंगळवारी असते आणि मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. सूर्याला जल अर्पण केल्याने मंगळ ग्रहाचे दोष कमी होतात आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असं सांगितलं जातं. तर बघा, सर्वजण अंगारकी संकष्टीचं व्रत करतात आणि या दिवशी चतुर्थीची कथा ऐकावी किंवा वाचावी, यामुळे व्रताचं महत्त्व समजतं आणि यामुळे आपलं मनोबलही वाढतं. उपवास करताना आरोग्याची काळजी घ्यावी. जर उपवास शक्य नसेल तर फलाहार किंवा सात्विक आहार घेतला तरी चालेल. कोणत्याही शास्त्राविरुद्ध गोष्टी टाळाव्यात, जसं की सूर्याला चुकीच्या पद्धतीने अर्घ देणं, अस्वच्छतेने पूजा करणं. तर बघा, अंगारकी संकष्टी चतुर्थी हा गणपती बाप्पांच्या भक्तीने आणि शुद्ध अंतःकरणाने साजरा केलेला जाणारा सण आहे. आधी सांगितल्याप्रमाणे या तीन गोष्टी टाळून जे आपण व्हिडिओमध्ये पाहिले त्या आणि गणपती बाप्पांचे दान, करण्याला किंवा जे आपण मनापासून कोणती सेवा करतो हे केल्यामुळे हा दिवस यशस्वी आणि फलदायी करता येतो. बघा, अंगारकी संकष्टी चतुर्थीला एवढे महत्त्व दिले गेलेले आहे की या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत जर आपण केलं तर वर्षभरामध्ये येणाऱ्या 12 संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे पुण्यफल आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे या महत्त्वाच्या दिवशी काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत आणि ज्या काही गोष्टी आहेत ह्या फलप्राप्तीसाठी आपल्याला करायच्या आहेत. आणि गणपती बाप्पा हे विद्येचे अधिपती तसेच प्रथम पूजनीय आणि संकटनाशक म्हणून मानले जातात. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी अंगारकी संकष्टीचा हे जे व्रत आहे ते अत्यंत मनोभावे करायचे आहे. त्याच्यामुळे आपल्याला ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होऊन सर्व संकट दूर होतील. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.